नमस्कार, अमृत लेखन कौशल्य या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या लाईक्स, शेअर्स आणि सबस्क्रिप्शन्सबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. आज आपण अभ्यास करणार आहोत निबंध लेखनाचा. आजचे संगणक युग या विषयावर आपण लेखन करणार आहोत. सर्वप्रथम आपण महत्त्वाचे मुद्दे काय आहेत हे समजून घेऊ. संगणकाचा शोध, रचना, संगणकाची विविध रूपे, संगणकाचे विविध उपयोग आणि संगणकाच्या अतिवापरातून काही नुकसान होते का? आता आपण आजचे संगणक युग हा निबंध कसा लिहिला आहे हे पाहू. मुलांनो, हा विषय नीट समजून घ्या, पुन्हा पुन्हा ऐका, वाचा आणि तुमच्या शब्दात नक्की लिहा. आजचे संगणक युग. एकविसावे शतक हे विज्ञान, तंत्रज्ञान आणि संगणकाचे युग आहे. ज्ञानयुगाचा महामंत्र संगणक आहे मानवाचा मित्र. संगणक हे एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे. चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचे जनक असे म्हटले जाते. संगणक हा विज्ञानाचा अद्भुत आविष्कार आहे. मानवासाठी अनेक शास्त्रज्ञांनी अथक प्रयत्न केले आणि हा विलक्षण शोध लावला. आजचे युग हे डिजिटल युग आहे. Alexa, password, online, scanner, input, chat G P T, A I हे शब्द तर नेहमीच आपल्या कानावर पडतात. म्हणजेच संगणक साक्षरता अधिकाधिक वाढतच आहे. संगणक क्रांतीने आधुनिक युगात किती मोठे परिवर्तन घडवून आणले आहे. संगणकाची रचना ही तशी गुंतागुंतीची असते. यात हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर यांचा समावेश असतो. संगणकाला व्यवस्थित काम करण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टीम मदत करते. सी पी यू हा तर संगणकाचा मेंदूच आहे. तो माहिती साठवतो. खरंच संगणक आता आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वपूर्ण घटक झाला आहे. आज आपल्या घरात, बँकेत, दुकाने, शाळा, रुग्णालय, रेल्वे, वाहतूक, क्रीडा क्षेत्र, संगीत क्षेत्र यांसह विविध ठिकाणी संगणक वापरले जातात. कोरोना काळात तर संगणक किती महत्त्वाचा ठरला, किती उपयोगी ठरला. तेव्हा तर शालेय शिक्षण, ऑफिसची कामे घरातूनच केली जात होती. Zoom meeting, email, Google Meet, Skype यांचा त्या कठीण काळात फार उपयोग झाला. संगणक लहान पण त्याचे कार्य महान असेच खरं तर म्हणायला हवे.
मोबाईल फोन हा एक छोटा संगणकच तर आहे. त्यातील व्हॉट्सॲप, व्हिडिओ कॉल, ईमेल यातून कुटुंब, नातेवाईक, मित्रमैत्रिणींनाही संपर्क करता येतो. इतरांना माहिती, फोटो, व्हिडिओ लगेच पाठवता येतो. व्हॉट्सॲप, फेसबुक, यूट्यूब ही माहितीची नवीन रूपे आहेत. डेस्कटॉप, लॅपटॉप, टॅबलेट, स्मार्टफोन ही संगणकाची विविध रूपे आहेत.
वैज्ञानिक तसेच वैद्यकीय क्षेत्रातही संगणकाच्या मदतीने संशोधन करणे सोपे झाले आहे. संगणकामुळे घरबसल्या गॅस नोंदणी करता येते, वीज बिले, विमा हप्ता भरता येतो, ऑनलाईन खरेदीही आपण करू शकतो. यातून आपला वेळही वाचतो आणि कामेही झटपट होतात. संगणकाद्वारे रेल्वे तिकिटे, विमान तिकिटे आपण ऑनलाईन विकत घेऊ शकतो. आपण संगणकावर चित्रपट, गाणी, नाटके, पाककृती, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती पाहू शकतो, त्यांचे विचारही ऐकू शकतो. त्यातून आपल्याला माहिती मिळते आणि करमणूकही होते. गुगलवरून आयुर्वेद, योगा, हवामान, शेती, आहार अशा विविध विषयांची माहिती अगदी सहज उपलब्ध होते. विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने आपले शिक्षण, अभ्यासक्रम पूर्ण करू करता येतो. जीपे, पेटीएममुळे पैशांचे व्यवहारही सुरक्षितपणे करता येतात. गुगल मॅपमुळे एखादे ठिकाण, पत्ता, दिशा सहज शोधता येते. ओला, उबर या सुविधांमुळे प्रवासही अगदी सुखकर होऊ शकतो.
पण संगणकाच्या अतिवापरामुळे डोळ्यांवर ताण येऊ शकतो, डोकेदुखी होऊ शकते. बैठ्या जीवनशैलीमुळे पाठदुखी, मणक्यांचे आजार होऊ शकतात, स्थूलपणा वाढत जातो. विद्यार्थी मैदानाऐवजी संगणकावरील, मोबाईलवरील गेम्स बघत बसतात. त्याऐवजी त्यांनी मैदानी खेळ खेळावेत, पुस्तकेही वाचावीत. सोशल मीडियाचा वापर करून आर्थिक फसवणूक, खोटी माहिती पसरवणे असेही गैरप्रकार घडू शकतात. काही गुन्हेगार संगणकावरील माहिती चोरून चुकीचा वापर करतात. अशावेळी सायबर क्राईम ब्रांच यांना लगेच सर्व माहिती द्यावी आणि संगणक वापरताना नेहमीच सावध असावे. योग्य आणि संयमित वापर केला तरच संगणक हे एक अमूल्य वरदान ठरेल. संगणक आहे एक कल्पतरू, वापर त्याचा सावधानतेने करू आणि सगळेजण प्रगती करू.
धन्यवाद. कृपया सबस्क्राईब करा आणि share करा अमृत लेखन कौशल्य या यूट्यूब चॅनेलला.